ब्रह्मांड नायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थाची कृपा सावली हेच आमच्या कुटुंबियांच्या जीवनाचे सर्वात मोठे भाग्य असल्याचे मनोगत हिंदी व मराठी चित्रपटातील सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री मानसी नाईक यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी अभिनेत्री मानसी नाईक यांचा श्री स्वामी समर्थ कृपावस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी अभिनेत्री मानसी नाईक बोलत होत्या. पुढे बोलताना मानसी नाईक यांनी मी काम केलेल्या हिंदी व मराठी चित्रपटांना व मालिकांना व माझ्या भूमिकेला माझ्या बांधव भगिनींनी भरघोसपणे प्रतिसाद देत असल्याचे पाहून मी गहिवरले आहे. ज्यामुळे दर्शन प्रित्यर्थ आज येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थाचे दर्शन घेतले असल्याचे सांगून श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरकृत महेश इंगळे यांच्या स्वामी भक्ती प्रचार प्रसार कार्यवाढीस प्रोत्साहन देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे मनोगतही व्यक्त केले. यावेळी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, प्रवीण देशमुख, विश्वस्त महेश गोगी, धनराज स्वामी, स्वामीनाथ लोणारी, प्रसाद पाटील, शिवशरण अचलेर व अन्य उपस्थित होते.